सकाळपासून जवळपास हा प्लॅन मे बी कॅन्सल होण्याच्या मार्गावर होता माझा स्वतःचा, आणि असं वाटलं की भाई नाही आलो असतो तर माझ्या हातातून मोठी चूक झाली असती.
आणि हे वेगळं करण्यासाठी हे यूट्यूब चॅनल आहे. ही एक मिळालेली तुम्हाला संधी आहे, त्या संधीचं सोनं करा.
हा जो आपला केशवसृष्टी एरिया आहे ती 200 एकरची जागा आहे.
गुणाचा गोंडा सोडून धंदा, रिकामा गावात फिरतोय रे बाबा फिरतोय रे, आईकडे रुपया मागतोय रे.
नमस्कार मंडळी, मी Yadnesh Vanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज चाललो आहे उत्तनला. कारण आहे की आमचे जे YouTubersचा ग्रुप आहे त्यांचा एक मीटअप आहे छोटासा, तर त्यासाठी मी चाललो आहे उत्तनला. खूप मजा येणार आहे. माझा फर्स्ट टाईमच आहे या ग्रुपसोबत एक मीटअप करण्याचा. <clears throat> तर खूप सगळ्यांचे एक्सपिरियन्स वगैरे शेअर होतील, खूप छान माहिती मला ह्याच्यामधून मिळेल आणि सर्वांनाच एक उपयुक्त अशी माहिती मिळेल या मीटअपमुळे. त्यामुळे आम्ही हा मीटअप करण्याचा ठरवलं आहे. तर आजचा व्हिडिओ हा या मीटअपवर होणार आहे. व्हिडिओ दरवेळेप्रमाणे शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंडळी, आपलं मीटअप हे bhaindar (उत्तन) येथील केशवसृष्टी येथे आयोजित केले होते. त्यासाठी आम्ही पश्चिम रेल्वेने भायंदर स्टेशनला पोचलो आणि स्टेशनच्या पश्चिमेला उतरून बस पकडून निघालो. येथे जाण्यासाठी 1, 2, 4 अशा नंबरच्या बसेस उपलब्ध आहेत. बस प्रत्येकी 15 रुपये असे भाडे घेते आणि शेअर ऑटो देखील उपलब्ध आहेत. शेअर ऑटो प्रत्येकी 40 रुपये असे भाडे आकारते. बस स्टॉपला उतरल्यावर 10 मिनिटे चालल्यावर केशवसृष्टी प्रकल्प आपल्या दृष्टीस पडतो.
तर आपल्यासोबत YouTubers आहेत. हे आहेत Vishwanath Joshi, welcome to Mumbai blog. हे आहेत दत्तात्रय लोखंडे सर, यांचा पण दत्तात्रय लोखंडे ब्लॉग म्हणून चॅनल आहे. आणि हे आहेत आपले ॲडमिन सर जरा हटके, यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि त्यांचं नाव आहे मिलिंद खोत. आपले लालबागकरच आहेत हे. माझा एक प्रश्न आहे की आज आपला जो मीटअप आहे सर्व YouTubersचा, जे काही नवीन आहेत, जे एक्सपिरियन्स आहेत YouTubers, तर त्यामागचा आपला उद्देश मुळात काय आहे?
हां, बोला ना. हां. हां. आता आपण YouTubers सगळे भेटणार आहोत. आता आपण गणपतीचे व्लॉग केलेत, काय केले, तर आपल्या काही चुका झाल्या असतील वगैरे ते आपण त्याच्यावरती चर्चा करूच. आपले थंबनेल कसे असावे, काय आपल्या ज्या चुका घडतात आपल्याकडनं, आपल्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याच्याबद्दल आपली चर्चा होईलच इथे. आणि इथे आपल्याला goushala बघायला भेटणार आहे. नंतर इथे आपल्याला एक कृषी प्रकल्प आहे तो बघायला भेटणार आहे. आणि आपली मजा मस्ती आहेच, तर आपण पूर्णपणे एन्जॉय करणार आहोत.
हो, खूप मजा येणार आहे. म्हणजे आजच्या ब्लॉग.
म्हणजे आपल्याला याच्यातून मार्गदर्शन पण मिळणार आहे आणि आपले पिकनिक पण होणार आहे.
कसा आहे नाश्ता?
एकदम छान नाश्ता आहे.
एकदम
छान काय छान, वडा गरम आहे काय?
थंड वडा रे.
अरे गरम आहे, तुला थंड लागतं.
तेव्हा थंड होतो. हाय गरम आहे थोडा.
सुंदर आहे नाश्ता, खायला खूप मजा येते. सकाळ सकाळ कांदे पोहे आणि वडा आणि स्वीट्समध्ये जिलेबी, याचं मिश्रण खूप चांगलं लागतंय.
तर मित्रांनो, एक असं गावाकडचं पोरगं असतं आणि तो काही काम न धंदा करता असा गावात उन्हाळ फिरत असतो. त्याची एक छोटीशी झलक तुमच्यासाठी. गुणाचा गोंडा सोडून धंदा, रिकामा गावात फिरतोय रे बाबा फिरतोय रे, आईकडे रुपया मागतोय रे, काडीचं काम नाही खातोय घरी, अस्वल परी गुरु गुरु करी, रिकामा किडा गावाला तिडा, गावाला तिड्यात टाकतोय रे बाबा टाकतोय रे, आईकडे रुपया मागतोय रे. काहीतरी वेगळं करायचं आणि हे वेगळं करण्यासाठी हे यूट्यूब चॅनल आहे. ती एक मिळालेली तुम्हाला संधी आहे, त्या संधीचं सोनं करा.
मग युट्यूब बद्दल लोक काय तुझं काय
आयुष्य एकदाच मिळतं. आयुष्य एकदाच मिळतं आणि ते आयुष्य कसं जगायचं, रडत रडत कणत कणत, हे तुमच्यावरती आहे. पैसे सगळेच कमवतात, पण मिळालेल्या पैशाचा उपयोग किती जण चांगल्या प्रकारे करतात ह्याचंही खूप महत्त्वाचं आहे. बस.
नाश्ता करून आणि थोडाफार गप्पा मारून आम्ही सर्वजण केशवसृष्टी प्रकल्प एक्सप्लोअर करायला निघालो. केशवसृष्टी नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. हा व्हिडिओ बहुतेक 2 ते 3 भागात विभागला जाऊ शकतो, कारण एखाद्या जागेची संपूर्ण माहिती तर आपल्याला मिळालीच पाहिजे असाच आमचा हेतू आहे. आणि हा खूप परिसर मोठा आहे, त्यामुळे मे बी तुम्हाला 2 ते 3 भागात हा पूर्ण प्रकल्प पाहायला मिळेल.
ओके, नमस्कार. माझे नाव अशोक बसरा आणि आज तुम्ही केशवसृष्टीत आल्याबद्दल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा जो आपला केशवसृष्टी एरिया आहे ती 200 एकरची जागा आहे आणि ही जागा ज्यांची होती त्यांचं नाव होतं डॉक्टर शरदचंद्र मल्हारराव अजिंक्य आणि त्यांनी ती डोनेट केली ती संघाला. संघ माहितीच असेल, RSS, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आणि संघाचे जे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, म्हणून पूर्ण एरियाला आपण त्यांच्या नावाने ओळखतोय केशवसृष्टी म्हणून. तर केशवसृष्टी एक फॅमिली बॉडी आहे, परंतु त्याच्यामध्ये अजून 6 संस्था चालवल्या जातात. त्याच्यातलं बघितलं तर वनौषधी एरिया, ओके, आयुर्वेदिक प्लांट्स आहेत तिथे. वनौषधी एरिया प्रोडक्शन जे होतं, जे FDA products आहेत ते तिथे बनवतात. त्याच्यानंतर इथे ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या अंडरमध्ये चालवतात. 2 वर्षाचा कोर्स असतो. त्याच्यानंतर गोशाळा आहे, ते आपण व्हिजिट करणार आहेत. गोशाळेमध्ये सगळे गोवंश आहेत ते इंडियन ब्रीड आहे, हायब्रिड नाही.
आणि त्याच्या पुढे गेलं तर रामरत्न विद्या मंदिर, दोन स्कूल आहेत. रामरत्न विद्या मंदिर जे स्कूल आहे ती बोर्डिंग स्कूल आहे आणि ही CBSE board. आणि Ramratna day school, sorry Ramratna international day school आहे ते IGSE board. तिथे हनुमान टेम्पल आहे. पुढे गेलं तर किसन गोपाल राजपुरिया वानप्रस्थ आश्रम, जे ओल्ड एज होम म्हणतात, वृद्धाश्रम ते आहे. आणि खालच्या साईडला conference centre Rambhau Mhalgi Prabodhini, RSS, BJP किंवा प्रायव्हेट कॉर्पोरेट प्रोग्राम ट्रेनिंग तिथे चालू असतात. आपण एंट्री करतो ते नेक्टर गार्डनमध्ये. नेक्टर गार्डन म्हणजे जे बटरफ्लाय आहेत, हनीबी आहे, त्यांच्यासाठी आपण ते गार्डन बनवले आहे. ॲक्च्युली हे तुम्हाला इथे बटरफ्लाय वगैरे जास्त बघायला भेटणार नाही, का? कारण ते हे ओपन आहे. हनीबी आहे, बटरफ्लाय येणार, फुलांवरून नेक्टर कलेक्ट करणार आणि ते निघून जाणार. त्याच्यामुळे काय आहे की त्यांची जी सायकल चालते पूर्ण ती, जसं की आपण तसं प्लांटेशन केलेलं आहे, तर हे आपण नेक्टर गार्डन व्हिजिट करूया. गोड्या पाण्याची विहीर आहे, 28 फूट खोल आहे. ह्याच्यामध्ये मछली आहे आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे, परंतु आपण हे पाणी वापरतो गार्डनसाठी आणि वॉटर. ठीक आहे, ही त्याची फुलं आहेत. परंतु हा जो पार्ट आहे तर ह्याला प्रेस केला तर ह्याच्यापासून पाणी निघतंय, बघाल तुम्ही हे पाणी. ठीक आहे, हे हा, म्हणून ह्याला हे पाणी आहे, ह्याला आपण शॅम्पू प्लांट म्हणतो. हा, जसे शॅम्पूचा आपण साबण शॅम्पू वापरतो ना, तसं जर तुम्ही जंगलामध्ये गेले असे प्लांट असतील तर त्याला प्रेस केल्यानंतर हे पाणी आहे ते आपण साबणाच्या ऐवजी त्याला झाग नाही येणार, परंतु ते आपण अंगाला लावून केसांना लावून आंघोळ करू शकतो.
हा हा या शॅम्पू प्लॅन आहे म्हणजे हे.
ओके, शॅम्पू प्लांट. ओके, आता आपण आलो तो गोशाळेमध्ये आणि इथे केशवसृष्टी जी गोशाळा आहे तर इथे टोटल जे गोवंश आहेत ते 260 पर्यंत आहे. त्यात मिल्किंग, नॉन मिल्किंग असे सगळे पकडून 260 आहेत. आणि तसं बघितलं 1 2 3 4 नंबर शेड आहेत विदाउट मिल्किंग काउल, 5 नंबर शेड आहे ते मिल्किंग काउल. आणि ते आपण सगळ्या देसी गाय ठेवतो. आणि देसी गाय माहिती आहे सगळ्यांना की गायला आपण गोमाता म्हणतो. म्हणजे धार्मिकदृष्ट्या सायन्स थ्रू बघितलं आणि इकॉनॉमिक दृष्टी मध्ये बघितलं तर खूप मोठं त्यांचं स्थान आहे. तर सर्व देसी गाय ठेवण्याचं कारण ह्यांचं जे गोबर आणि गोमूत्र मोठ्या प्रमाणात आपण वापर करतो. पहिला पार्ट जातो तो मॅन्युफॅक्चर युनिटमध्ये. काही प्रोडक्ट्स बनवतात, ते प्रोडक्ट्स आपल्याला विक्री केंद्रात बघायला भेटतील. जसे शॅम्पू आहे, धूप अगरबत्ती, face powder, okay, face pack, tooth powder, हे प्रोडक्ट्स आपल्याला तिथे बघायला भेटतील. ओके, आणि दुसरा पार्ट जातो तो बायोगॅसमध्ये, आपण बायोगॅस बघणार आहे. आणि तिसरा पार्ट जातो तो गांडूळ खतामध्ये, गांडूळ खत वर्मी कंपोस्ट त्याच्यामध्ये. आणि देशी गाय ठेवतो त्यांना खाण्यासाठी हिरवा चारा, सुका चारा, कडबा कुट्टी, शुगरकेन, ज्वारा, बाजरा त्यांचे छोटे पीस बनवतात ते, आणि पंचखाद्याचे लड्डू.
भविष्यात तुम्ही इथे काय करायचे असतील प्रोग्राम, जसे की छप्पन भोग, सवामणी, गोदान, गोपूजा, हे तुम्ही इथे करू शकता. फॅमिलीच्या सोबत येऊन इथे एन्जॉय करू शकता. ओके. आणि मिल्किंग काउज आहे सकाळी 5 वाजता आणि संध्याकाळी 5 वाजता मिल्क हाताने काढतात, मशीनने नाही. आणि जेवढं पण मिल्क काढलं जातं ते पूर्ण आपण पॅकिंग करतो आणि बाहेर त्याची विक्री करतो. पहिले ते दूध शाळेवरती जायचं रामरत्न विद्या मंदिरमध्ये, परंतु कोविडमुळे ते आपण पॉसिबल नाही झालं, एवढे दूध वेस्टेज होत होतं होणार, म्हणून आपण त्याची पॅकिंग केली आणि त्याची बाहेर विक्री केली. तिथली डिमांड वाढली, हे बंद होतं ते बंदच केलं. ओके. इथलं आपण तर देसी गाई आपण ओळखायचे कसे? आपण देसी गाई जो हम म्हणतात, कंदा म्हणतात, समोरचं मशिंड म्हणतात, ते हम जो म्हणतात तो मोठा असतो आणि ज्या हायब्रिड काउज असतात ते पूर्ण सपाट असतात. ओके. आणि ह्यांना आपण सकाळी एक वेळा बाहेर सोडतो. बाहेर का सोडतो? कारण त्यांना पण कोळं म्हणतो त्याची गरज असते. शिंगा आहेत आणि हे हम आहे, त्याच्यातून ती ऑब्झर्व करतात सूर्यकिरण. कोळण आपल्याला गरज असते तसं, आणि त्याच्यामुळे ती सूर्यकिरण केल्यामुळे त्यांची हेल्थ सुद्धा चांगली असते, त्यांचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत आहे आणि दूध देण्याची क्षमता वगैरे असते ती सुद्धा. आणि म्हणजे कसं की त्यांचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी आपल्याला ते सकाळी त्यांना बाहेर सोडल्यानंतर कोळवून मदत करते. ओके. म्हणून हे खूप महत्वाचं आहे त्यांच्यासाठी. हम म्हणतात कंदा. आता आपण आलो हे गोशाळा आपण बघितली आणि आलो ते आता गोबर गॅस प्लांट जवळ, गोबर गॅस किंवा biogás plant. तर सगळ्यात महत्वाचा ह्याचा पार्ट आहे तो हा मिक्सिंग टँक. मिक्सिंग टँक जर बघितलं तुम्ही इथून बघू शकता, खाली जाळी आहे, जाळीवरती गोबर टाकलेलं दिसेल तुम्हाला. खाली ओपन एरिया आहे, तसेच त्याचा रिकामा आहे, तो रिकामा पॅसेज आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी स्टोअर करतो. ओके. जिथे मी उभा आहे हा पूर्ण स्ट्रक्चर आहे, हे डायजेस्टर आहे. जसं आपण जेवतो पोटामध्ये डायजेस्ट होतं, तसं हा डायजेस्टर आहे. आणि हे विहिरीसारखं 30 फुटापर्यंत हे खोल आहे, 30 बाय 30चा हा याचा पार्ट आहे. हे आपण काय करतो, खालीचा जो पार्ट आहे तिथे पाणी स्टोअर करतो. कुठलं पाणी स्टोअर करतो? ज्या मिल्किंग काउज असतात त्यांना डेली वॉश करतो, ते वेस्टेज वॉटर आहे ते आपण ह्याच्यामध्ये स्टोअर करतो. तसं आपण बनवलेलं आहे तिकडे त्या साईडला की तिथे पाईप अटॅच करतो. ओके. ते पाईप अटॅच केल्यानंतर तेच पाणी आपण ह्याच्यामध्ये घेतो आणि हा मड पंप आहे खाली, हा ऑन केल्यानंतर तेच पाणी कावडंगवरती टाकणार. त्याच्याने ते पूर्ण मिक्स करतो. मिक्स केल्यानंतर ते लिक्विड होतंय आणि ही प्लेट आहे ती वरती उचलतो, इथलं इनलेट पाईप आहे, ते पूर्ण मिक्स केलेलं मटेरियल ह्याच्यामध्ये जाणार, त्याच्यावरती फर्मेंटेशन होतोय, विदाउट ऑक्सिजन ॲनारोबिक रेस्पिरेशन बोलतोय. म्हणजे काय, सडण्याची प्रोसेस चालू होते, त्याच्यामध्ये सडल्यानंतर गॅसेस जनरेट होतात. उदाहरण जर द्यायचं तर आपण टिफिन घेऊन जातो किंवा मुलांना टिफिन देतो, ते टिफिन जर ओपन केलं नाही संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी ओपन केलं तर तिथून आपल्याला एक दुर्गंधी येते. का? कारण गॅस बनते कुठे ना कुठे.
ह्याच्यामध्ये गॅस बनते ती असते methane gas, formula CH4, methane, butane, carbon dioxide आणि वॉटर वेपर. तर सगळ्यात जास्त गॅस असते ती मिथेन असते आणि सर्वांना माहिती आहे गॅस हलकी असते, गॅसच्या प्रेशरमुळे हे वरती आलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता गॅस आहे म्हणून हे वरती आलेलं आहे. ओके, हा, हे गॅस होल्डर पण म्हणू शकतो आपण.
Oh my God.
ही गॅस आपण वापरतो शाळेवरती कुकिंग करण्यासाठी, परंतु इथून शाळेचं डिस्टन्स 700 मीटर आहे. स्लोली जाणार, कुकिंग स्लोली होणार, म्हणून आपण तिथे एक ब्लोअर आहे त्याला प्रेशर देतो, तेवढी फास्ट जाते आणि तेवढी फास्ट कुकिंग होते. हे झाल्यानंतर ह्याच्यात त्या साईडला आउटलेट पाईप आहे, तो आपण बघणार आहे. आउटलेट पाईप आणि जे बाहेर निघतंय मलमूत्र ह्याच्यातलं, त्याला इंग्लिशमध्ये स्लरी म्हणतात, त्याचा वापर आपण शेतीमध्ये करतो. म्हणजे जर बघितलं तर काहीच वेस्टेज होत नाही. कावडंग घेतलं, खराब पाणी घेतलं, त्याच्याने मिक्स केलं आणि ते मिक्स केल्यानंतर गॅस जनरेट झाली, ती वापरली शाळेवरती कुकिंग करण्यासाठी आणि तिथून जे वेस्टेज निघालं ह्याच्यातनं बाहेर, ती स्लरी आपण यूज केली व्हेजिटेबल एरियामध्ये, म्हणजे काहीच वेस्टेज होत नाही.
नाही.
ही प्रोसेस डेली करावी लागेल, नाहीतर हळूहळू गॅस बनायचं कमी होणार.
कमी आहे. ओके.
ओके, आपण इकडे गांडूळ खत बनवतो. जसं गोशाळेमधले पहिला पार्ट गेला तो फॅक्टरीमध्ये, दुसरा पार्ट बायोगॅस आणि तिसरा पार्ट इथे वापरतो गांडूळ खतामध्ये. तर गांडूळ खत असं आहे की गांडूळ खतामध्ये सगळ्यात पहिला जो थर असतो तो पालापाचोळा, झाडांचे सुकलेली पानं, सुकलेली गवत असतं त्याचा. दुसरा थर असतो तो गोबर. तिसरा थर परत आपण गांडुळांना पचणारा कचरा, जसं किचन वेस्टेज, व्हेजिटेबल वेस्टेज हे सगळं टाकतो. आणि वरचा थर परत गोबर आणि थोडासा मातीचा. हे केल्यानंतर आपण ते भिजवावं लागतं, डायरेक्टली त्याच्यामध्ये गांडूळ सोडत नाही. असं का? कारण गोबरमध्ये उष्णता असते. जर तुम्हाला खरोखरच निरीक्षण करायचं असेल तर आपल्या घरी कुंड्या असतात, ते रोपाला ते कुंडीमध्ये जास्ती तुम्ही पाणी टाका, सॉरी गोबर टाका आणि प्रत्येक दिवशी पाणी द्या. ते रोपटं तुम्हाला 3 ते 4 दिवसात सुकताना दिसेल. का? उष्णतेमुळे. म्हणून हे आपण 10 ते 12 दिवस भिजवतो. भिजवल्यानंतर पूर्ण उष्णता बाहेर निघणार, त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये गांडूळ सोडतोय. गांडुळांची जी जात असते ती असते आयसेनिया फोएटिडा. आयसेनिया फोएटिडा, कारण पूर्ण जगामध्ये बघितल्या तर 4400 पेक्षा जास्ती जाती असतात गांडुळांच्या. ही प्रोसेस होण्यासाठी, कंप्लीट तयार खत होण्यासाठी 45 ते 50 दिवस लागतात, 2 महिन्याचा कालावधी. त्याच्यानंतर हे खत तयार होणार. आपण त्याला पिरॅमिड मेथड यूज करतो, एका ठिकाणी जमा करतो, गांडूळ खाली जाणार, वरचा पार्ट काढून घेणार. असं 3-4 वेळा केल्यानंतर गांडूळ खाली राहतात, तीच गांडूळ आपण दुसऱ्या पीठमध्ये टाकतो आणि हे काढलेलं जे वर्मी कंपोस्ट असतो ते पॅकिंग करतो 1 किलो आणि 50 किलोच्या गोणीमध्ये, ते आपण विक्रीसाठी ठेवतो विक्री केंद्रामध्ये. 1 किलो हे 30 रुपयाप्रमाणे विकलं जातं. ओके, पूर्ण आता आपण आलो हे गांडूळ खत बघितलं, त्याच्यानंतर पूर्ण झाडं बघितलं, आंबा बाग आहे, मँगो प्लांटेशन आणि मिक्स जाते आहेत. जशी रायवळ जी पूर्वी झाडं होती ती आपण कटिंग केली नाही, त्याच्यामध्ये दुसरी झाडांची लागवड केली, म्हणून रायवळ, हापूस, केसर, पायरी ही झाडं इथे आहेत. आणि मँगोच्या सीझनमध्ये खूप इथे आंबे येतात आणि खूप छान असतात ते ॲक्च्युली. आणि पॅडी स्ट्रॉमध्ये आपण त्याची तयार करतो, पिकवण्यासाठी वापरतो, काही केमिकल वगैरे वापरत नाहीत. आणि इथे जर बघितलं तुम्ही कुठे पण बघितलं तर आंब्यांवरती एक मॉस सारखा आहे, तर प्रत्येक आंब्यावरती दिसेल बहुतेक. ओके, हे जे फंगस सारखं दिसतंय हे पूर्ण सुकल्यानंतर थोडंसं व्हाईट कलरचं होतंय. लिचेन किंवा लॅकेन्स आपल्यामध्ये आपल्याला शाळेत शिकवतात लिचेन्स. लिचेन्स कुठे ग्रो होतंय तर जिथे एअर पॉल्युशन नसतंय, वायू प्रदूषण नसतं, जिथे air pollution zero air pollution असतं तिथे हे ग्रो होत आहे. म्हणजे आपण असं समजू शकतो की आपण एक निसर्गामध्ये, सुंदरशा निसर्गामध्ये शुद्ध हवा इथे घेतोय. म्हणून उदाहरण द्यायचं तर
मित्रांनो, फ्रँकली स्पीकिंग सकाळपासून जवळपास हा प्लॅन मे बी कॅन्सल होण्याच्या मार्गावर होता. माझा स्वतःचा थोडा एक पर्सनल रिझन होतं, पण सगळे रिझन्स ठेवून मी इथे आलो आणि असं वाटलं की भाई नाही आलो असतो तर माझ्या हातातून मोठी चूक झाली असती, असं मला आता वाटायला लागलं आहे. कारण एवढं सुंदर आहे हा प्रकल्प की अवर्णनीय असा हा प्रकल्प आहे, काही याच्या शब्दात वर्णन करू शकत नाही. एवढं सुंदर आहे आणि एवढं वातावरण पण इथलं मस्त आहे की आपण असं वाटतं की आपण कोकणातच येऊन राहिलो आहे आणि स्वतःचंच आपलं सगळा प्रकल्प आहे असं इथे येऊन जाणीव होते. खूप सुंदर वाटते. वेगवेगळ्या प्रकारची झाडं, फुलं सगळं असं एकदम व्यवस्थित मेंटेन करून ठेवलं आहे ना की असं वाटतं की इथेच राहावं आणि इथे सर्व आपलं बस्तान मांडून राहावं.